सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
नगर तालुक्यातील मांजरसुंबा येथे मुख्यमंत्री पंचायत राज अभियान मोठ्या उत्साहात राबवलं जात आहे. या अभियानांतर्गत 17 डिसेंबरपासून सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी एकत्रित येत गावात भव्य स्वच्छता मोहीम आणि श्रमदान केलंय. गाव सुंदर आणि स्वच्छ करण्यासाठी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान हे 31 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. गावात दर बुधवारी आवाज दिन आणि श्रमदान दिन साजरा केला जातोय. सकाळी 8:30 ते 9:30 या एक तासाच्या कालावधीत शाळकरी मुलं, अंगणवाडी सेविका आणि ग्रामस्थांनी मिळून गावातील सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता केली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश आहे तो पंचायत राजचे निकष नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकसहभागातून विकास कामं पूर्ण करणं. मांजरसुंबा ग्रामपंचायतीने एक अत्यंत अभिनव उपक्रम हाती घेतलाय. गावात होणारे वाढदिवस, लग्न सोहळे किंवा इतर कार्यक्रमात नागरिक जे आहेर देतात तो आहेर आता आर्थिक स्वरूपात ग्रामपंचायत स्वीकारणार आहे. या माध्यमातून जमा होणारा निधी गावच्या विकास कामांसाठी वापरला जाणार आहे. ग्रामविकास अधिकारी सारिका वाळुंज आणि उपसरपंच जालिंदर कदम यांनी ग्रामस्थांना या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन केलंय.
मौजे मांजरसुंबा, तालुका नगर या गावामध्ये आम्ही मुख्यमंत्री पंचायत राज अभियानमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज सकाळी 8:30 ते 9:30 सार्वजनिक या ठिकाणी श्रमदान आम्ही दर आठवड्यात करतो. आज रोजी आमच्या गावातील न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या गावातील तरुण मित्र सन्मान फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, कृषी सखी, पशुसखी व सर्व प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक मॅडम, सरपंच मॅडम, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, तरुण मित्र या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर मांजरसुंबा कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक या सर्वांनी सोसायटी परिसरामध्ये स्वच्छता करण्यासाठी सहभाग नोंदवला. आम्ही सर्वांनी मिळून ग्रामपंचायत, सोसायटी आणि परिसरामध्ये या ठिकाणी स्वच्छता केलेली आहे.
मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये जे जे निकष आम्हाला घालून दिले ते लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकांचं काम करणं हे सगळं कर्तव्य आम्ही आमच्या सरपंच मॅडम, ग्रामसेवक, सर्व पदाधिकाऱ्याच्या साह्याने या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. मी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, तरुण मित्रांना आवाहन करतो, पुढच्या बुधवारी सुद्धा या ठिकाणी श्रमदान होणार आहे आणि या श्रमदानाबरोबर गावातील वाढदिवस असतील, लग्न सोहळा असेल, इतर कोणता कार्यक्रम असेल तर ग्रामपंचायतीला आपण जसं लग्नामध्ये आहेर करतो त्याप्रमाणे ग्रामपंचायतीला 2 लाख रुपयापर्यंतची मदत आपल्याला सर्वांना करायची आहे. आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून या ठिकाणी आपण मदत करावी ही सर्वांना आव्हान करतो आणि सर्व मांजरसुंबा गावातील ग्रामस्थ, सर्व नोकरदार वर्ग आणि शेतकरी वर्ग, ग्रामस्थ, तरुण मित्र हे सर्वजण आम्हाला या अभियानामध्ये सक्सेस आणि या उंचीवर नेण्यासाठी मदत करतील असं मला इच्छा व्यक्त करतो. सर्वांना विनंती करतो, आपण पुढच्या बुधवारी जास्तीत जास्त संख्येने श्रमदानामध्ये सहभागी व्हावं आणि लोकवर्गणीसाठी त्या ठिकाणी सर्वांनी मदत करावी अशी विनंती करतो.
गावाचं नाव उंचावण्यासाठी आणि शासनाचा पुरस्कार मिळवण्यासाठी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. ग्रामपंचायतीनं घरपट्टी आणि पाणीपट्टीत 50% सवलत जाहीर केली आहे. तरी नागरिकांनी कराचा भरणा करून ग्रामपंचायत प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन सरपंच रुपालीताई कदम यांनी ग्रामस्थांना केलंय.
मांजरसुंबा गावामध्ये श्रमदान घेण्यात आलं आहे. इथं श्रमदानामध्ये शाळेतली मुलं, गावातले सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले. सन्मान फाउंडेशनची टीम पण इथं उपस्थित राहिली. परत अंगणवाडी सेविका, पशुसखी, कृषीसखी हे सर्वजण इथं उपस्थित राहून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन श्रमदान केले आहे. या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये आम्ही मांजरसुंबा गावाने भाग घेतलेला आहे. या मांजरसुंबा गावामध्ये इथून मागं पण पुरस्कार भेटले आणि इथून पुढेही असंच ह्या मुख्यमंत्री पंचायत राज याचा पण आपण पुरस्कार घेणार आहोत. आणि मी ग्रामस्थांना एवढंच सांगू इच्छिते की इथून पुढचे जे योजना आहेत त्यामध्ये पण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि घरपट्टी, पाणीपट्टी यामध्ये आपल्याला 50% सवलत भेटलेली आहे. सर्वांनी याचा फायदा उपयोग घ्यावा योजनामध्ये आणि सर्वांनी घरपट्टी, पाणीपट्टी भरावी.
आपण मांजरसुंबा ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. यानुसार 100 मार्काचे गुण उद्दिष्ट दिलेले आहे. त्यानुसार आम्ही 31 डिसेंबरपर्यंत हे अभियान राबविण्याचा मानस केलेला आहे. दररोज एक एक मार्क कसा मिळेल असं आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. दर बुधवारी आम्ही आवाज दिन आणि श्रमदान दिन साजरा करतो. त्यामध्ये सकाळीच 9 वाजता गावातील ग्रामस्थ, शाळेतील मुलं, सर्व आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्व पुढाकार घेऊन गाव स्वच्छ करण्याचा मानस केलेला आहे. तसेच आम्ही 31 डिसेंबर 2025पर्यंत जर चालू थकबाकी भरली चालू पट्टी भरली तर मागील थकबाकीमध्ये 50% सवलत देत आहोत. तरी बऱ्याचशा ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असेही आवाहन आम्ही केलेले आहे. नुकतंच आम्ही अपंगांसाठी UID card करण्याकरिता ग्रामपंचायत मार्फत गाड्याची व्यवस्था करून सिव्हिल हॉस्पिटलला लाभार्थी पाठवलेले आहेत. तसंच अभियानामध्ये जे जे काही निकष आहेत, जलतारा, वनराई बंधारे, स्वच्छता, श्रमदान या गोष्टीबरोबर आम्ही 1 ते 33 नमुने असोत, त्या मुख्यमंत्री समृद्ध अभियानाच्या दृष्टीने आमची पूर्णपणे तयारी चालू आहे आणि मला आशा आहे की आम्ही निश्चितच मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये पुरस्कार घेऊनच येऊ.
या स्वच्छता मोहिमेत आणि अभियानात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे chairman Bhagwat Kadam, vice chairman Indrabhan Kadam, secretary Thange, सर्व संचालक, ग्रामपंचायतीचे अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, कृषी सखी, पशुसखी, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी तसेच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, सन्मान फाउंडेशनचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.